करायचं चाललंय काय भाजी आज?
तूप नाही
आज वांग्याची भाजी केली मस्त पैकी.
आज ज्ञानून आणून चिवच आहेत, ज्ञानू मम्मी चिवी आणि मावशी इथं बसली.
मावशी जेवली, सगळी जेवली.
आज आजी कोणीच नाही जेवाय बाप्पू.
आजी पण नाही, बापू पण नाही तर बापू जेवून गेले कुठं, म्हणून मी आता आम्ही एवढी जेवायचं होतं म्हणून म्हणलं आपलं आपण जेवावं.
कांदा दे ना मला.
चला आता खूप उशीर झालाय, 12:30 वाजले. तर सगळ्यांना शुभ दुपार. या मस्तपैकी असं गार हवे जेवण करायला. वारं सुटले बघा कसं काय उभं कुठपर पण बघा ना, असं सगळी झाडं हलते ती,
तिकडली पण झाड आहे.
सगळी झाडं हलते ती.
लय मोठी वादळ येते.
लय मोठी वादळ ती. अण्णा तू जेवलाय का? कधी जेवलाय?
हा आत्ताच आत्ताच.
मला कसं माहित नाही तू जेवलेला.
तू घरात होती.
घरात जेवत होता का? होय. छान असं भरून भरून वांग केलंय भरून. कोण आहे ग?
लोणे मावशी तो
इकडे यायचे असते,
काय तर राहिला असं ना नाही गेला असता.
किती घेऊन यायचे असते.
हो.
त्यांचं घर तिकडे आहे, बरोबर समोर या नारळाच्या.
बरोबर समोर थांबा, तुम्हाला झूम करून दाखवतो.
इथं राहायला त्या.
ते नारळ दिसतोय का? तिथनं त्यांच्या घराला जायचा रस्ता.
मग त्या आपल्या रोज येतात आम्हाला, आम्ही पण जातो.
मावशी
झूम मध्ये हो का, हो का तिथं दिसल्या का?
काय वाटलं काम नसलं बाई थोड्या वेळ बसायसाठी, आणि त्या पण येतात त्यांचं काम झालं थोड्या वेळ बसायसाठी.
मावशी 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 हो, हे ताट द्या, परत माघारी जाईल.
अहो
झूम मध्ये
त्यांच्या पण घरापाशी छान वातावरण आहे बरं का. त्यांनी पण आमच्यासारखी अशी मस्त झाडं ही लावलेत. एका दिवशी मी तुम्हाला हा दाखवीन व्हिडिओ काढून मी गेल्या त्यांच्या घरी.
दिना.
लय अवघड आहे झूम मध्ये कंट्रोल करायचं तर. थोडा जरी हल्ला तरी असा हल्ल्या का दिसतं की लय हल्ला झूम मध्ये.
या सगळेजण जेवण कराय. तुम सगळ्यांचा टायमिंग झाला असेल जेवण करायचं आता.
आमचा तर झाला.
माणसं जेवून झोपायच्या ह्याला लागले असते ना. 12:30 झाले तर.
तुमच्यात काय घालून केलंय?
वांग्याची भाजी
तुम्ही पण वांगीच केलं तुय
जशीच केली वांग्याची भाजी आणि भाजी पण आणूनच केली या वांग्याची.
म्हणाव चिवे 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 म्हणाव, वांगण बटाटा खाऊन आम्ही पिकलो.
रोज हा, म्हणून तर खाल्ली नाही आणून केली म्हणून.
चिवे वांगण बटाटा खाऊन पिकलो आपण.
हा.
तुला कुठलं पाच पाक आणून होय रोज उठून?
हो.
नाही काल गेलती गवारची शेंग, वांग, आणि त्याच्या काल गेलं तर बटाट, आणि त्याच्या काल गेलं तर बटाट आणि वांग,
रोज वेगळं आहे म्हणून तरी बरं आहे की.
वेगळं बटाटा वांग, वांग बटाटा, पांढरा भात, तूप, साखर.
आणि आज वांग.
हा, एवढंच.
अगं आधी
तूप लोकांना भेटत नाही. तूप हजार हजार रुपयांनी किलो आणून खात्यात माणसं. आपल्याला फुकाट आहे तरी आपण खात नाही.
बघितलं का?
नाही, आधीच्या.
तू का खात नाही मग तुपाची चपात्या? का खात नाही?
मी बटर लावलेले का तू? होय ज्ञाने, तुला तुपाच्या तू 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 तुपाच्या चपात्या खात नाही, पण बटर लावलेल्या लय खाती.
मी खाते.
बटर पण तुपापासूनच बांधलेलं असतं ना?
बटर असतं.
तेच की, बटर पण तुपाचंच असतं ना, मग का खात नाही?
दिवाळीत फ्रीज आणायचं. आता दिवाळीत फ्रीज आणला ना, मग बटर हे सगळं आणून ठेवायचं आणि रोज चपाती लावून खायचं.
Bye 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 bye. कोण खायचं?
अण्णा.
अण्णाला
आवडतं का अण्णा तुला बटर?
नाही आवडत वय, मग कशाला म्हणला?
आणि तूप कसं आवडत नाही तुला?
मी ह्यांचं म्हणतोय, ही तूप लावलेलं खात नाहीत पण बटर लावलेलं खात्यात, तेच ह्यांना सांगतोय. बटर पण तुपापासून बनलेलं असतं म्हणतात.
मी नाही तुझ्याकडे.
बर झालं, भांडण खेळू नका.
अण्णा, अण्णा, ओक ना, तुला एक सांगू का?
नको सांगू.
एक असतो नको सांगून, एक असतो सांगू.
सांगू चालला झाडा खाली कोण राहिलं?
नको सांगू.
बर नाही सांगत.
सांग.
थांब की तिला बोलू दे की. हा बोल.
नको सांगू म्हणलं, थांब.
सांग की माझ्या ध्यानात येऊन दे ना.
नका चिरडीला घालू तिला सांगा.
तवर सारखी माणसं दमून जायची की ध्यानात येस तर तुझ्या.
अजून जर तिला दोन वेळा असं पकावलं का लय चिरडी लावून भांडणालाच उठत.
राहून द्या, राहून द्या, असू द्या. सगळ्यांना शुभ दुपार, बाय बाय. या सगळेजण जेवण करायला.
थांब, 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 आलं, आलं, आलं. हो, हो ना.
अरे
आलं तिच्या लक्षात.
एक.
उरक, मला व्हिडिओ काढायचा, इन्स्टार काढायचा, मला जेवाय बोलवायचं सगळ्यांना.
आणखी हिचं सांगून दे की काय सांगायची तीस, ती रडन बिडन.
राहू द्या आता.
सांग पटकन.
Bye bye.
बरं बाय बाय.
नेक्स्ट टाइम सांग चिऊ.